उदगीर शहरातील पारकटे गल्लीत बिबट्या आढळला. सर्व घटना सीसीटीव्हीत कैद, नागरिकात भीतीचे वातावरण. उदगीर शहरातील पारकटे गल्लीत बिबट्या आढळून आल्याची घटना 29 नोव्हेंबर रोज शुक्रवारी पहाटे 5 वाजेच्या सुमारास घडली आहे. या घटनेमुळे नागरिकात भीतीचे वातावरण पसरले आहे. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की पारकट्टे गल्लीत एका बिबट्याचा वावर दिसून आला. बिबट्या घराच्या छतावरून उडी मारत असल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या घटनेची माहिती वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना देण्यात आली असून वन विभागाचे कर्मचारी अहमदपूर येथून उदगीरकडे रवाना झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. उदगीर शहरात प्रथमच बिबट्या आढळून आल्याने नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.